इचलकरंजीत बंद घर फोडून चव्वेचाळीस हजारांचा ऐवज लंपास झाला. गावभागातील चोरीच्या घटनेनं नागरिकांत भीतीचं वातावरण आहे. इचलकरंजीतील गावभाग परिसरात बंद घराचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी रोख रक्कम व घरगुती साहित्य असा सुमारे चव्वेचाळीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. ही घटना चौगोले चाळ, गावभाग येथे घडली असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण तिवारी हे आपल्या कुटुंबियांसह सत्तावीस जून रोजी नातेवाईकांकडे गेले होते. या काळात त्यांचे घर कुलूपबंद होते. चार जुलै रोजी ते घरी परतले असता घराचा कडीकोयंडा उचकटलेला दिसून आला. त्यानंतर घरात तपासणी केली असता रोख तीस हजार रुपये, चांदीच्या शंभर ग्राम वजनाच्या मूर्ती, ताट वाटी, पितळेची तीन पातेली, जर्मन मटेरियलची चार भांडी, इन्व्हर्टर बॅटरी, दोन हँडमिक्सर असा सुमारे चव्वेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर तिवारी यांनी गावभाग पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान शहरात अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वाढू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी रात्रगस्त वाढून चोरट्यांवर लगाम घालावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.